आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon शहरात भगवान महावीर यांची जयंती मोठ्या जल्लोषात संपन्न. भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त पिंपळगाव बसवंत शहरात गुरुवार दिनांक 10 रोजी सकाळी शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांचा गजर करत निघालेली ही शोभायात्रा खरोखरच लक्षवेधी ठरली. पिंपळगाव शहरात समस्त वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव शहर सकल जैन बांधवांच्या वतीने यंदाची महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. जयंतीनिमित्त शहरातील जैन स्थानकापासून भगवान महावीर यांच्या शोभायात्रा मिरवणुकीस प्रारंभ झाला. श्रीमती सरलाबाई ताराचंद सोनी यांना रथात बसण्याचा मान मिळाला. तर पुढे ही शोभायात्रा मिरवणूक मेन रोड, शास्त्री चौक, बनकर गल्ली, भवानी चौक मार्गे माळी गल्लीकडून नगर परिषदेमार्गे साळी गल्ली, जुना आग्रा रोड, निफाड फाटा मार्गे मेन रोडकडे मार्गक्रमण होत जैन श्रावक भवनाजवळ सदर मिरवणुकीची सांगता झाली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप झाले. भव्य रथ मिरवणुकीत पारंपरिक वाद्य, उंट, घोडे, सजवण्यात आलेली बग्गी, महिलांसह बालगोपाल, समाज बांधवांची लक्षणीय उपस्थिती हे सर्व या शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. यावेळी पिंपळगाव सकल जैन समाज बांधव, जैन श्रावक संघाचे पदाधिकारी, सदस्य, स्वर्गीय सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, सकल जैन युवा ग्रुप पदाधिकारी आदी सर्वजण उपस्थित होते.
जय जिनेंद्र. आज भगवान महावीर स्वामी यांचा जन्मकल्याणक महोत्सव पिंपळगाव येथे साजरा झाला. पिंपळगाव बसवंत येथे आज एक चांगली शोभायात्रा काढण्यात आली, मिरवणूक काढण्यात आली. या महावीर जयंतीनिमित्त पिंपळगाव बसवंत येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. सकाळी एक मिरवणूक निघते, त्यात स्वर्गीय सुहालाल धारीवाल मित्रमंडळाने हे सगळं नियोजन आयोजन केलं आणि कार्यक्रम चांगला संपन्न केला. तसंच संध्याकाळी पिंपळगाव येथील सकल सकल जैन युवा संघटना, सगळा मित्रपरिवार यांनी पण एक भक्ती संध्या असे आयोजन केलेले आहे. मी महावीर स्वामी जन्मकल्याण महोत्सवाच्या दिवशी पिंपळगाववासियांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच महावीर स्वामीजींनी एक अहिंसा परमधर्म हा जो संदेश दिलेला आहे त्याचं सर्वांनी पालन करावं. या महावीर जयंतीनिमित्त मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय जिनेंद्र. आज भगवान महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याण महोत्सवाप्रसंगी मी सर्व पिंपळगावकरांना व सर्व लोकांना महावीर स्वामींच्या जन्म कल्याण महोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आवाहन करतो की आजच्या दिवसानंतर सर्वांनी एक संकल्प करावा आणि गोरक्षा आणि गोमातेची सेवा यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, यापुढेही करत राहावे.